कसलंही काम शिल्लक राहिलेलं आहे असं मला वाटत नाही. अशोक सावंत, प्रफुल्ल सावंत, दानाजी कँगार, आबाजी कँगार, दादा सावंत, दत्ता करे, पंकज रमे. जया भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. जया भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
आणि यानंतर तुम्हा आम्हा सर्वांशी बोलतात आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार जयकुमार भगवानराव गोरे. एकदा हात वरती जोरदार टाळी आपल्या जया भाऊसाठी.
ताई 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 ताई, टायमिंग संपलंय, बसा, मी घेतो घेतो. 5च मिनिटं, 5च मिनिटं.
महिला मंडळ करतायत, मी विनंती करतोय आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आपल्या लाडक्या जया भाऊचा. पळशीकर यंदा कसं 2000 का 3000? कसं 2 का 3000? Doctor okay. आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार आणि गांधी शेठ 100 नावाचा ब्रँड अखंड मानदेशानं मुंबईनं पाहिला. हात वरती विनंती करणार आहे.
आवाज नको आता. पळशी पंचायत समिती आपल्या सगळ्यांना भेटावं, आपल्या सगळ्यांशी बोलावं. त्या शब्दाची पूर्ती करून पुढच्या 5 वर्षामध्ये आपण आशीर्वाद दिले, पुन्हा एकदा विधानसभेमध्ये जाण्याची संधी दिली. या संदर्भात आपल्या सगळ्यांशी बोलावं. या निवडणुका असतात, निवडणुकीमध्ये हा प्रचार वास्तविक पाहता या प्रचाराच्या सभा असतात, या बैठका असतात. पण अलीकडच्या कालखंडामध्ये आपण बघताय सर, काल एक दहिवडीचा बाजार पटांगणा बाजार भरला होता.
आणि त्या बाजारातलं सगळं गडी तुम्ही बघितलं, सगळे बाजारातले गडी बघितले. एका एका गड्यानं, एका नेत्यानं, त्यातल्या एकानं 5 वर्षात आम्ही खटाव माणच्या मातीसाठी काय केलं, माणसांसाठी काय केलं या संदर्भात एक शब्द बोलले का? पवार साहेबांनी या 10 वर्षात किंवा इतिहासात या खटाव माणच्या मातीसाठी काय केलं म्हणून सांगितलं का? तिथं झाली चर्चा त्याची, झाली का चर्चा? एकमेव कार्यक्रम होता जयकुमार गोरेला. भाषणामध्ये पवार साहेबांनी घारगेंना मतं द्या असा एकही शब्द उच्चारला नाही. चॅलेंज आहे माझं, चॅलेंज. जर पवार साहेबांनी मत द्यायला सांगितलं असेल, पवार साहेबांच्याही लक्षात आलं स्टेजवर बसलेलं एकही बाजार बुगणं आमदार व्हायच्या लायकीचं नाही, हे पण नाही. आणि जरी मी मत मागितलं तरी जनता मत देणार नाही, त्यापेक्षा न मागितलेलंच बरं. ही परिस्थिती आपण सगळ्यांनी बघितली, आपण अनुभवली. म्हणून मला आपल्या सगळ्यांना सांगायचं, गेल्या 2 महिन्यापासून आपण बघितलं, आजही निवडणूक चालू आहे, अंतिम टप्प्यात आहे, 2 दिवस आचारसंहिता राहिली, तरी सुद्धा यंत्रणा कुणाकडे द्यायची म्हणून भांडतात ते घरी. यंत्रणा कुणाकडे द्यायची, कशाची, कुणाकडे द्यायची? हे म्हणतोय माझी माणसं जास्त, ते म्हणतोय माझी माणसं जास्त, आणि सगळ्याची एक माणसं सगळी मिळून एकत्र झाली तरी पडतात. भाद्रपद महिन्यात जसा धिंगाणा असतो ना, धिंगाणा, तसा धिंगाणा यांचा. अरे भाद्रपद महिन्यातली सुद्धा लाजत असतील, पण हे लाजत सुद्धा नाहीत. लाजत तर स्टेजवर. काय आदर्श या पिढीने घ्यायचा, काय आदर्श या माता भगिनीने घ्यायचा, काय आदर्श या युवकांनी घ्यायचा? स्टेजवर एकमेकाच्या अंगावर एकमेकाला शिव्या. मला वाटलं हे सचिव, विद्वान, कलेक्टर यांना तरी काय संस्कृती असेल, आज ते पण टाकले का हॅ हॅ करत होतं.
काय अवस्था, काय लोकांनी आदर्श घ्यायचा सांगा, काय आदर्श घ्यायचा लोकांनी? हे तिकीट मागत होतं. आमदारकी कुठली सांगा, कुठली आमदारकी? मानची आमदारकी. मतदार कुठला? मान खटावचा. आमदार कुठला होणार? तिकीट कुठं मागतात? अरे आमदारकी आमची, मतं आमची, माती आमची, तिकीट बारामतीत. हे लाचार 2 महिने पायात लोटांगण घालून पाय चाटत होते तिकीट मागायसाठी. आणि हे स्वाभिमानाच्या गप्पा मारतात, सन्मान आम्हाला शिकवतात. आणि फलटणात तिकीट बारामतीला मागितलं समजू शकतो डॉक्टर साहेब, फलटणमध्ये ज्याला स्वतःला तिकिटासाठी पार्टी बदलायला लागली त्याला तिकीट मागत होते, तो खुर्चीवर.